का रे माकडा, काय चाललंय? बरं आहे म्हणलं. कोल्या, तुमचं कसं काय चाललंय? काय नाही, नगरपालिकेच्या निकालाची वाट बघतोय म्हणला. सगळ्याचं लक्ष तिकडच आहे सध्या साहेब. म्हणले, का रे कोल्या? बोल ना माकडा. म्हणे, कल्पना कर म्हणे, इथं जर वाघ आला तर वाघापासून वाचण्याकरता तुझ्याकडे किती युक्ती आहेत? कोण म्हटला? कोला म्हटला. कोणाला? माकडाला. किती आहेत? माकड मला आपल्याकडे एकच युक्ती बा, वाघ आला की टुनकून उडी मारायची आणि झाडाच्या शेंट्यावर जाऊन बसायचं. कोल म्हणलं, <laughs> बावळट कुठं, एक पट्ट्याकडे 40. कोण म्हणतं? कोण? आपल्याकडे वाघापासून बचण्याच्या किती युक्ती आहेत? 40 आहेत. आणि बघता काय, तेवढ्यात वाघ आला ना. माकडाकडे किती आहेत? टुनकून उडी मारली आणि झाडाच्या शेंट्यावर जाऊन बसला. आणि कोला विचार करू लागला, 15वी बरी का 16वी बरी? 14वी मागच वापरली होती, आता 13वी वापरावी का नाही? नाही, ती जरा जड झाली, 11वी करू. बघता काय, एवढं बघेपर्यंत त्या कोल्याचा झाला ना वडापाव. माझ्याकडे काय बघत होते? 40 आहेत, काही कामाचे नाही. एकच आहे पण हुकमी आहे. तसे अनेक साधन आहेत, काही कामाचे नाहीत. एकच आहे पण.